ती तिचं नाव हे जनजाती गौरव कार्यक्रमाअंतर्गत बीडमध्ये जी कॉन्फरन्स होती आहे ती भारतीय इतिहासाच्या जडणघडणीत जनजाती समाजाचे योगदान अधोरेखित होणारी ही कॉन्फरन्स आहे. म्हणजे भारताच्या इतिहासात जे अनुसूचित जनजाती आहेत, ट्रायबल कम्युनिटी आहे, त्यांचं त्या इतिहासात काय योगदान आहे याच्यावर चर्चासत्र, अकॅडमिक आणि कल्चरल असा हा प्रोग्राम होणार आहे दोन दिवसाचा, चोवीस आणि पंचवीस तारखेला. त्यामध्ये आता भगवान बिरसा मुंडा यांची एक दीडशेवी जयंती, एकशे पन्नासावी जयंती, त्यानिमित्त हा कार्यक्रम आपल्याकडं आलेला आहे. आणि हा जो प्रोग्राम आहे तो Indian Council of Social Science Research Delhi आणि ट्रायबल रिसर्च आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे यांच्या सहकार्याने आपण आयोजित करतोय. आणि त्यामध्ये नवगण शिक्षण संस्थेच्या पाटोदा स्थित वसंतदादा पाटील कला वाणिज्य महाविद्यालय कॉलेजतर्फे हा कार्यक्रम आपण बीडमध्ये घेतोय. आणि कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील काही वक्ते येणार आहेत, त्यांचे सेमिनार आहेत, भारतातील काही वक्ते आहेत, त्यांचे सेमिनार होणार आहेत दोन दिवसात. आणि त्याच्या उद्घाटन समारंभ जो आहे तो चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता आयोजित केला आहे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये. आणि त्याला या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय अशोकजी उईके साहेब यांची उपस्थिती राहणार आहे. आणि त्यांच्यासोबतच अन्य मान्यवर आपण बोलवलेले आहेत. आम्ही राज्यमंत्री जे आहेत इंद्रनीलजी नाईक साहेब त्यांनासुद्धा विनंती केली, पण त्यांचा प्रोग्राम अजून आलेला नाही. त्यासोबतच झिरवळ साहेब जे समाजाचे मंत्री आहेत आणि अन्न औषध मंत्री आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी आपण इन्व्हाइट केलं आहे. कार्यक्रमाला आदरणीय जयदत्त अण्णा क्षीरसागर यांची उपस्थिती राहील. त्यासोबतच कमिशनचे जे चेअरमन आहेत ट्रायबल कमिशन दिल्लीचे, त्यांची उपस्थिती राहणार आहे. आणि त्यासोबत या ठिकाणी जे अधिकारी आहेत, म्हणजे डिस्ट्रिक्ट कलेक्टर असतील किंवा जिल्हा परिषदेचे सी ओ आणि एस पी साहेब यांनासुद्धा आम्ही निमंत्रित केलं आहे. असा हा दोन दिवसाचं पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्तरावरची कॉन्फरन्स आपण या ठिकाणी आयोजित करतोय. आणि एक चांगला उपक्रम या माध्यमातनं आपल्या भागात जरी ट्रायबल कम्युनिटी कमी असली तरी जी काही कम्युनिटी आहे त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांची आम्ही इन्व्हॉल्वमेंट केली आहे. भिल्ल समाज आहे, पारधी समाज आहे, यांचे जे प्रमुख आहेत, त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट कशी होईल आणि या कार्यक्रमातून आपल्याला शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या काय इथल्या समाजाला सुद्धा मदत करता येईल याच्या अनुषंगाने असा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
इनॉग्रेशनचा प्रोग्राम जो आहे त्याला आपण सर्वांनी यावं यासाठी आम्ही आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. काही आपले याच्याशी रिलेटेड काय प्रश्न असतील तर आमचे प्राध्यापक हमराज उईके सर आहेत इथं, ते मराठीचे प्राध्यापक आहेत, ते कन्व्हेनर आहेत या कॉन्फरन्सचे. टेक्निकल बाबीत त्यांना जास्त माझ्यापेक्षा यातील माहिती ते उत्तर देतील किंवा काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता यावर.
सर, शैक्षणिक व सामाजिक त्याच्या संदर्भानं ठीक आहे, परंतु जिल्ह्यात आजही अनेक पारधी वस्तीवरती आरोग्याच्या सेवेचं फार वाईट अवस्था आहे. म्हणजे त्या महिला आजही डिलिव्हरी त्यांच्या पारधी वस्तीवरती होतात, तिथे आरोग्य सेवा व्यवस्थित पोहोचत नाही किंवा त्यांच्यामध्ये तेवढं अवेअरनेस नाही आहे की हॉस्पिटलपर्यंत जावं, ट्रीटमेंट इरेग्युलर ट्रीटमेंट घ्यावी. तर ह्या संदर्भात त्याच्यामध्ये काही चर्चा किंवा त्या दृष्टीनं काही?
नक्कीच जे जे असे समुदाय आहेत, आता अनेक भागात, मी तर बीडजवळ पण पाहिलं, आता नुकतीच विधानसभे निवडणुकीमुळं आमचा जो या समाजाच्या बाबतीत आम्ही जो आढावा घेतला, आपल्या चराठ्याजवळ सुद्धा काही गावं आहेत जिथं भिल्ल समाजाच्या वस्तीत त्यांचे आधार कार्डसुद्धा नाहीत, म्हणजे त्यांची नोंदच नाही कुठं, नुसतंच ते लोकं जगतायत आणि आजही जंगलात जगतायत, या प्रकारे त्या लोकांचं जीवन आहे. म्हणून नक्कीच अशा कार्यक्रमात त्याच्यावरही चर्चा होईल. आणि जेव्हा उईके साहेब येत आहेत, त्या समाजाचे मंत्री आणि त्या डिपार्टमेंटचे मंत्री येत आहेत, तर त्या काही समस्या आहेत त्यांच्या त्यांच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून आम्ही त्यासुद्धा मागवल्या की ह्या समाजाच्या ज्या ज्या अडचणी आहेत, घरकुलचे मोठे प्रश्न आहेत, त्यांचं आधार कार्डपासूनच्या जर अडचणी असतील तर नक्कीच त्या ठिकाणी त्यांचं समाधान कसं होईल किंवा काम कसं सुरू करता येईल यावर आम्ही त्यांना मदत करणार आहोत.
जिल्ह्यामध्ये.